नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया. सर्वांना आधी अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. त्यासाठी मी आज हा पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे आणि मी आता देवाला नैवेद्य दाखवत आहे. देवाच्या नैवेद्याचं ताट बनवलेलं आहे. इथे वरण भातावर तूप आणि रसावर तूप टाकलं आणि नैवेद्य दाखवला. त्यानंतर मी आता इथे घागर भरणार आहे. खानदेशात अक्षय तृतीयेलाच आखाजी असंही म्हणतात. हा आखाजीचा सण आहे. आज इथे आपण घागर भरणार आहोत. पितरांसाठी इथे आगारी टाकली जाते आणि पितरांसाठी ही घागर भरली जाते. पाणी भरलं आहे घागरीमध्ये, नवीन घागर आणली आहे. आधी गव्हाची रास केली छोटीशी, त्यानंतर एक छोटी घागर आणि त्यावर अजून एक घागर आणि वरती टरबूज ठेवलेला आहे. अशा प्रकारे यालाच डांगरही म्हणतात, टरबूज. त्यानंतर मी इथे नैवेद्य काढलेला आहे. पुरणपोळी केलेली आहे, ती टरबूजवरती ठेवली आहे. पुरणाच्या पोळीवर मी आता थोडा थोडा नैवेद्य काढणार आहे. वरण भात त्यावर काढला आहे मी घास भरून, त्यावरच रश्शी टाकलेली आहे. अशा प्रकारे मी हा नैवेद्य इथे दाखवत आहे. यावरच भजी, कुरडया, पापड, आंब्याचा रस असं सर्व ह्या एका पोळीवर ठेवायचं असतं. अशा प्रकारे आखाजीला घागर भरली जाते. अशा प्रकारे हा नैवेद्य झालेला आहे. त्यानंतर आगारीची तयारी करते. हा सण आगारीचा असतो. आज घास टाकला जातो, त्यासाठी मी चूल पेटवत आहे. इथे मी सर्व तयारी केली आहे. ही एक पणती आहे, शेणाची, गाईच्या शेणापासून बनवलेली पणती आहे. ही मी गायत्री मंदिरातनं घेतली, ती मी चूल पेटवायला वापरत आहे. तिथे कापूर टाकते आणि कापराने ही पणती पेटवणार आहे. अशा प्रकारे मी आघारीची तयारी पण इथे एकीकडे केलेली आहे. असा हा खानदेशातला अक्षय तृतीयेचा सण अशा प्रकारे साजरा होतो. आज माहेरवाशिणीसुद्धा ह्या सणाला माहेरी आलेल्या असतात. पुरणपोळीचा, आंब्याचा छान असा स्वयंपाक होतो, झोके झुलतात. अशा प्रकारे हा अक्षय तृतीयेचा सण साजरा होतो. आता इथे आघारी टाकत आहे. त्यासाठी इथे तूप घातलं आहे आणि घास काढला होता तो जेवणाचा नैवेद्याचा घास ह्या विस्तवामध्ये मी टाकलेला आहे. घरातले पुरुष माणसं हे टाकतात. इथे हे तांदळाचे 2 दाणे हळद लावून घेतलेले आहेत आणि ते पण यामध्ये टाकलेले आहेत. दूध घातलेलं आहे, तूप घातलेलं आहे. अशा प्रकारे आपण इथे घास टाकलेला आहे. मी पण आता इथे पूजा करून घेत आहे. अशा प्रकारे दूध तूप टाकून आपल्या पूर्वजांना नमस्कार करून त्यांना आमंत्रण द्यायचं असतं, जेवायला या असं.
अशा प्रकारे नैवेद्य दाखवलेला आहे. आज अशा प्रकारे मी अक्षयतृतीयेचा सण केलेला आहे. ही पुरणाची पोळी आहे, पण ही जरा वेगळी आहे. एक दोन पोळ्या मी वेगळ्या केल्या. आंब्याचा रस घालून मी पुरण तयार केलं आणि त्याची ही पुरणाची पोळी केलेली आहे. अशी पिवळी धम्मक अशी आणि खूप टेस्टी अशी पोळी तयार झालेली आहे. याचीही रेसिपी मी नंतर दाखवेलच. अशा प्रकारे हे पुरण आहे, आंब्याचा रस घालून तयार केलेलं पुरण. ह्या पोळीमध्ये खूप छान पोळ्या होतात. याची रेसिपी मी जरूर दाखवेन. परत एकदा अक्षयतृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.